मित्रो नमस्कार. एका अभंगामध्ये असं म्हणलेलं आहे की महापुरामध्ये झाडे वाहून जातात आणि शेवाळ वाचतंय. तर त्या पद्धतीनं आता यावर्षी दोन हजार पंचवीस हे साल आहे. आता पावसाळा नेमका संपलेला आहे, आज दसरा आहे. सर्वप्रथम दसऱ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. आज आपण एक असा प्रयोग बघणार आहोत की ज्यामध्ये शेतकरी बांधव आपले मित्र राहुल सरकटे सर यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या शेतामध्ये बेडवर सोयाबीन, कापूस, तूर या सर्व पिकाची बेड पद्धतीने लागवड केलेली आहे. आता आपण बघितलेलं आहे की सर्वत्र महापूर आला होता, पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पण अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांनी आपल्या जो पीक आहे या पिकाला वाचवलेलं आहे. या पिकाचं नुकसान हे बिलकुल झालेलं नाही. तर काय आहे त्यांच्या याचं रहस्य काय आहे आपण जाणून घेऊया. तर आता इतका पाऊस झालेला आहे, तुमच्या शेतात सुद्धा पाऊस येऊन गेलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, तरी तुमच्या सोयाबीनला इथं प्रचंड शेंगा दिसत आहेत. काय राज आहे बरं याचा?
तर याचा सर्वप्रथम सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्रात सर्वदूर अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला, परंतु आपण मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा लागवड केली होती तेव्हा आपण बघितलं होतं की टोकन पद्धतीचं केलं, परंतु त्याचा प्रत्यक्ष फायदा ह्या पावसात झाला. काय झाला, कारण आमच्या शेतात पाणी आलं नाही असं नाही, आमच्या शेतातही जवळपास गुडघे इतकं पाणी होतं, परंतु ह्या बेडमुळं काय झालं की ते सरीमधून जे प आलेलं पाणी आहे ते असं निघून गेलं आणि झाडाला होणारा जो धोका आहे तो धोका टळला. आणि
आता आपण बघू शकता की इथं या पद्धतीनं हे जे बेड आहे त्यांनी सुरुवातीला बेड केला होता. आता हा जो बेड आहे इकडं बघा, इथं सरीमधून पाणी निघून गेलेलं आहे आणि बेडवर सोयाबीन असल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला इथं शेंगा दिसत आहेत. अतिवृष्टीचं नुकसान या झाडाला म्हणजे काही फार झालेलं नाही, परंतु आपण इतर शेती आपण बघत असतो की जिथं अतिवृष्टीमुळं पा पा पावसाचं पाणी शेतामध्ये आलं होतं, पावसाच्या पाण्यामुळे सोयाबीन खराब झालं होतं, शेंगा सडल्या होत्या. परंतु या ठिकाणी आपण बघू शकता की हा जो सेलू तालुका आहे, सेलू तालुक्याच्या अतिशय लागून हे गाव आहे आणि आपण बघू शकता फक्त बेड पद्धतीमुळं इथं हे पीक पूर्णतः वाचलेलं आहे, अतिशय चांगल्या अवस्थेत आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी शेंगा या इथं सोयाबीनला दिसत आहेत. शेंगाची अवस्था आपण बघितली तर शेंगा या निब्बर झालेल्या आहेत, आता परिपक्व अवस्थेत शेंगा आहेत हे आपण बघू शकतो. इतर शेतीमध्ये शेंगा दाणे खराब झालेले आहेत क्वालिटी, परंतु हे जे बेडमुळं फक्त हे सोयाबीन वाचलेलं आहे. मित्रांनो बघा, आता इथं सोयाबीन आणि तूर हे आंतरपीक आहे. बेड पद्धतीनं सोयाबीनमध्ये इथं त्यांनी लागवड केलेली आहे. आता जो बेड आहे हा जवळपास एक फूट उंचीचा बेड आहे. प्रचंड पाऊस झालेला आहे, इकडं अतिवृष्टी झालेली आहे, परंतु पाणी या सरीवाटे निघून गेलेलं आहे. आता बघा इथं तुरीचं झाड आहे, अतिशय चांगल्या अवस्थेत तुरीचं झाड आहे. सोयाबीनचं सुद्धा बघा तुम्ही, एकही शेंग डॅमेज झालेली नाही. आणि विशेषतः याचं कारण काय आहे की बेड असल्यामुळं जो निचरा आहे या बेडवर झालेला आहे, अतिरिक्त पाणी बाहेर निघून गेलेलं आहे. त्यामुळं बेड पद्धत जी आहे ही भविष्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी बेड पद्धतीनं लागवड केली पाहिजे सोयाबीनची. फक्त कापूस सोयाबीन सोयाबीनच नाही तर आता आपण इथं बघू शकतो की तूर पीक, कापूस पीक या पिकामध्ये सुद्धा बेडचा वापर केलेला आहे. बेडमुळं निचरा व्यवस्थित राहतो, मुळापाशी हवा खेळती राहते आणि कोणताही अपाय होत नाही आणि उत्पादनामध्ये वाढ होते.
बेडचा फायदा एवढा झाला की या बेडच्या फायद्यामुळं शेंगाला पाणी तर लागलंच नाही, परंतु जे साचलेलं पाणी त्याचासुद्धा याला कुठं डाग लागला नाही, त्याच्यामुळं शेंगा ह्या भरण्यास मदत झाली आणि त्याचा फायदा खरंच प्रत्येक शेतकऱ्यानं बेड पद्धत ही अवलंबावी असं एक शेतकरी म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो.
विविध कार्यशाळा, विविध कृषी विभागाच्या राज्यस्तरीय सभेमध्ये नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच नंदकिशोर पाटील नांदेड जिल्ह्यामधील एक प्रगतशील शेतकरी आहेत. ते अनेक वर्षापासून बेडवर आपल्या सोयाबीनची, तुरीची टोकन पद्धतीने लागवड करतात. त्यांना टोकन पद्धतीचा अतिशय दांडगा अनुभव आहे. त्यांनी तूर पिकामध्ये पीक स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय क्रमांक आलेला आहे. त्यांची शेती ही एक आदर्श शेती आहे. त्यांनी बेडवर सोयाबीन टोकन पद्धतीने लागवड करून पंचक्रोशीतील तथा आजूबाजूच्या जिल्ह्यामधील म्हणण्यापेक्षा राज्यभरातील शेतकऱ्यांना एक त्यांनी दाखवून दिलेलं आहे की बेडवर टोकन पद्धतीने जर पिकाची लागवड केली तर अतिवृष्टी असेल किंवा इतर अनेक संकटाला तोंड देण्याची शक्ती पिकामध्ये येते, उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. हे बघा, आता त्यांनी सोयाबीनच्या दोन बेडमध्ये परत बाजूला तुरीचं बेड अशा पद्धतीने लागवड केलेली आहे. आता सोयाबीन त्यांची काढणी अवस्थेत आहे, काढणी सुरू आहे. आता हा ऑक्टोबर महिना आहे, काढणी सुरू आहे. त्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं नाही. अतिवृष्टी तिथंसुद्धा झालेली आहे, परंतु पाण्याचा निचरा झाल्यामुळे अतिशय दर्जेदार त्यांचं पीक आहे. कारण एकमेव ते म्हणजे बेड. होय शेतकरी बंधूंनो, नक्कीच बेडवर जर पिकाची टोकन पद्धतीने लागवड केली तर उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. हे आहेत पाटील यांचे चिरंजीव. त्यांनी टोकन पद्धतीने लागवड करून शेतीमध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. कृषी वसंत यूट्यूब चॅनलचे सभासद व्हा, इतर शेतकऱ्यांना नक्की पाठवा. Thank you.